नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते.
यावदेतान निरीक्षे, क्षेला झोका आहे, हय ह वरती हच्या अनुस्वाराचा य संजयमधला ते हे आहे का कागद तुमच्याकडे? कसा तो? हां, पहिलं पहिल्या पानावर संजय लिहिलेलं आहे बघा, तो ञला ज जोडलेला आहे, तो ञ त्यातला काढायचा आणि तो हलंत हलंत येईल म्हणजे पाय मोडका. हाय, योद्धु योवरती आघात, योद्धुकामान वस्थितान ववरती आघात, कैर्मया कैवरती आघात, कैर्मयासह योद्ध योवरती आघात, धवरती आघात, योद्धव्य मस्मिन मवरती आघात, मस्मिन स्मीवरती आघात, रण समुद्यमे मुवरती आघात. यावदेतान निरीक्षे हय म्हणा.
यावदेतानिरीक्षे
नी ऱ्हस्व आहे आणि री दीर्घ आहे बघा, आणि क्षेला झोका आहे बघा. यावदेतान निरीक्षे हय,
यावदेतानिरीक्षे
निरीक्षे हय.
निरीक्षे
छान म्हणा.
यावदेतानिरीक्षे
यावदेतान तो अर्धा न पण आला पाहिजे बघा. यावदेतान निरीक्षे हय
यावदेतानिरीक्षे
म्हणा.
यावदेतानिरीक्षे
काय होतंय बघा. यावदेतानिरी, तो तान तान एतान मधला तान पाहिजे. हा, यावदेतान निरीक्षे हय.
यावदेतानिरीक्षे
निरीक म्हटलं की री ऱ्हस्व झाला, पण री दीर्घ आहे. निरीक्षे हय
निरीक्षे
म्हणा. यावदेतान निरी, परत
निरीक्षे यावदेतानिरीक्षे
कसं होतंय बघा. यावदेता निरी, यावदेतान निरीक्षे हय म्हणा.
यावदेतानिरीक्षे निरीक्षे
त्यानंतर जीभवरती दाताला लावायचे. यावदेतान निरीक्षे है
यावदेतान् निरीक्षे
म्हणा.
यावदेतान् निरीक्षे
परत
यावदेतान् निरीक्षे
निरी री दीर्घ निरीक्ष नाही, हां म्हणा.
यावदेतान् निरीक्षे
छान. योद्धुकामानवस्थितान
योद्धुकामानवस्थितान्
योद्धुकामानवस्थितान
योद्धुकामानवस्थितान्
नवस्थितान
नवस्थितान्
योद्धुकामानवस्थितान.
योद्धुकामानवस्थितान्
हां, तो कामान अवस्थितान असा तो संधिविग्रह आहे. योद्धुकामान अवस्थितान त्याचा म पूर्ण झालेला आहे न. योद्धुकामानवस्थितान
योद्धुकामानवस्थितान् योद्धुकामानवस्थितान् योद्धुकामानवस्थितान्
म्हणा दोनदा. योद्ध पूर्ण ओळ बघा. यावदेतान निरीक्षे है योद्धुकामानवस्थितान म्हणा.
यावदेतान् निरीक्षे योद्धुकामानवस्थितान्।
योद्ध असं म्हणा बरं. युद्ध कसं म्हणतो आपण?
युद्ध युद्ध योद्धु
युद्ध, योद्धू. हा, यावदेतान निरीक्षे है योद्धुकामानवस्थितान म्हणा.
यावदेतान् निरीक्षे योद्धुकामानवस्थितान्।
त्या निरीक्षण इथे ईक्ष धातू आहे, ई ई दीर्घ आहे, ईक्ष म्हणजे पाहणे. निरीक्षे है म्हणा.
निरीक्षे
यावदे म्हणा. यावद
यावदेतान् निरीक्षे योद्धुकामानवस्थितान्।
योद्धुकामानवस. छान.
यावदेतान् निरीक्षे योद्धुकामानवस्थितान्।
योद्धुकामा. परत एकदा.
यावदेतान् निरीक्षे
परत निरीक झालं ना, निरीक ई निरीक्षे हाय म्हणा. संस्कृतमध्ये ऱ्हस्व दीर्घाला खूप महत्त्व आहे. मी सांगितलं तुम्हाला, बरोबर उलटा अर्थ होऊ शकतो, म्हणून ऱ्हस्व दीर्घ नीट म्हणायचं. मग री दीर्घ आहे हो की नाही? म्हणा बरं एकदा ओळ ती पूर्ण. एक दोन तीन.
यावदेतान्निरीक्षेमहि योद्धुकामानवस्थितान्.
योद्धुका कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन्
हां, आपण तो शब्द म्हणूयात. योद्धव्य म्हणा,
योद्धव्य
योद्धव्य.
योद्धव्य
खरं तो संधिविग्रह आहे योद्धव्यम अस्मिन रणसमुद्यमे, पण आपण म्हणताना आहे तसं म्हणणार आहोत. योद्धव्यमस्मिन म्हणा,
योद्धव्यमस्मिन्
योद्धव्यमस्मिन
योद्धव्यमस्मिन्
रणसमुद्यमे.
रणसमुद्यमे।
आता तो शब्द पूर्ण म्हणते बघा. योद्धव्यमस्मिन रणसमुद्यमे.
योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे।
आलं का? योद्धव्यमस्मिन
योद्धव्यमस्मिन्
रणसमुद्यमे.
रणसमुद्यमे।
योद्धव्यमस्मिन रणसमुद्यमे.
योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे।
आला बघा. कैर्मया सह योद्धव्यमस्मिन रणसमुद्यमे.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे।
रणसमुद् कैही मया सह, कोण कोण आहेत माझ्याबरोबर युद्ध करायला हे बघायचं आहे त्याला. म्हणून कैर्मया सह योद्धव्यमस्मिन रणसमुद्यमे म्हणा.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे।
छान येत आहे ना? कैर्मया सह योद्धव्यमस्मिन रणसमुद्यमे म्हणा.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे।
छान म्हणा.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
पहिला शब्द अडतोय का? कैर्मया, कैर कैर्मया, हां, कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे म्हणा.
कैर्मया. कैर्मया. कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
छान आलं म्हणा.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
फक्त योद्धव्य असा थांबायचं नाही हां, तिथे मात्र थांबायला अलाउड नाही. योद्धव्यमस्मिन इथे थांबा. हं? म्हणा कैर्मया सह योद्धव्यमस्मिन रणस.
रणसमुद्यमे.
छान म्हणा.
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
सुंदर. परत एकदा
कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
बघा पूर्ण श्लोक. यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे म्हणा.
यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
म्हणा.
यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
यावदे म्हणा. यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे. यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे. परत एकदा.
यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे.
आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
यावद एतान निरीक्षे अहम, जोवर मी या सगळ्यांना, एतान अहम निरीक्षे, या सगळ्या सेनांमधल्या आलेल्या मंडळींना मी निरीक्षण करून पाहणार आहे, निरखून बघणार आहे, मला कोण कोण आलेत बघायचंय. योद्धुकामान अवस्थितान, आता ते एतान च विशेषण आहे. योद्धुकामान अवस्थितान, युद्धाच्या कामनेने जे स्थिर झालेत असे हे योद्धे आलेले कसे आहेत? कैही मयासह अस्मिन रणुद्यमे योद्धव्यन, समुद्यमे योद्धव्यम, ज्यांच्या बरोबर मला अस्मिन या रणसमुद्यमे रणांगणामध्ये, या युद्धाच्या उपक्रमामध्ये ज्यांच्या बरोबर योद्धव्यम मला लढणं भाग आहे, मला लढायचंय, अशा त्यांना मला निरखून पाहू दे, मला पाहू दे त्यांना एकदा कोण कोण आलेत, कोण कोण लढणार आहेत माझ्या बरोबर.